shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचे स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. मैत्रीचा गैरफायदा घेत एका 19 वर्षीय महाविद्यालयीन युवतीचा सतत पाठलाग करणे, प्रेम संबंधासाठी बळजबरी करणे आणि नकार दिल्यास फोटो व्हायरल करण्याची धमकी देणे एका तरुणाला चांगलेच महागात पडले आहे. त्या प्रकरणी पीडित युवतीने दिलेल्या फिर्यादीवरून शिवगणेश राजू उगले याच्यासह त्यांचे वडील राजू उगले व आई ऋतुजा उगले यांच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खरेदी विषयात कायम चर्चेत असलेली जिल्हा परिषद पुन्हा नव्या वादात अडकण्याची शक्यता आहे. 84 लाखांची सॅनिटरी नॅपकिन खरेदी हे त्या वादाचे कारण असेल अशी चर्चा रंगली आहे. जीएम निवेदनमध्ये ठरवून दिलेल्या अटी व नियमांमुळे अधिकृत नोंदणी असतानाही विक्रेत्यांना सहभागी होता येत नाही. परिणामी निवेदन स्पर्धा न होता बाजारभावापेक्षा वाढीव दराने खरेदी होण्याची भीती व्यक्त होत आहे. त्यामुळे नोंदणीकृत सर्व विक्रेत्यांसह सहभागासाठी निवेदन आवश्यक दुरुस्ती करावी व फेरनिविदा प्रसिद्ध करावी अशी मागणी जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी यांच्याकडे नगरच्या इन्फोटेक कंपनीने केल्याची माहिती सूत्रांनी दिली. आगामी महापालिका निवडणुकीसाठी मंगळवारी आरक्षण सोडत काढण्यात आली. सोडतीत अनेक विद्यमानचे प्रभाग महिलांसाठी राखीव निघाल्याने त्यांनी सौभाग्यवतीस मैदानात उतरवण्याचा निर्णय घेतला आहे. शिवसेनेच्या 2 माजी महापौर महिलांऐवजी आता त्यांचे मिस्टर महापालिका लढविणार आहेत. मुकुंदनगरच्या प्रभाग 4 मध्ये 2 नागरिकांचा मागास प्रवर्ग आरक्षण निघाल्याने गोची झाल्याचे दिसून येत आहे. शहर वाहतूक ताफ्यात पोलिसांच्या इंटरसेप्टर वाहन दाखल झाले आहे. शहरातील प्रमुख चौकांमध्ये वाहतूकचे नियम न पाळणाऱ्यांवर जागेवर कारवाई करण्यासाठी या वाहनाची मदत होणार असून भरधाव वाहनांवरही कारवाई केली जाणार आहे. नगर सोलापूर रोडवरील चांदणी चौकात वाहतुकीस अडथळा निर्माण केलेल्या आईस्क्रीमच्या हातगाड्यावर भिंगार कॅम्प पोलिसांकडून कारवाई करण्यात आली. या प्रकरणी हंसराज पोखर झाट याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराची खबरबातमध्ये आपण इथंच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.